उद्यापासून मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होत आहे मार्गशीर्ष महिना हा देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो या महिन्यात रोज गीता पाठ करावा श्रीकृष्णाची यथाशक्ती पूजा करावी श्रीकृष्णाला तुळशीची पानं अर्पण करून ते पानं स्वतः प्रसाद म्हणून ग्रहण करावी मार्गशीर्ष महिन्यात विष्णू भागवत गीता आणि गजेंद्र मोक्षाचे पठण करावे या महिन्यात भगवान श्रीकृष्ण श्रीहरी आणि माता लक्ष्मीची पूजा करावी या महिन्यात स सर्व गुरुवारी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी असे मानले जाते की मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मी पृथ्वीवरती येते ज्या घरात तिची विधिवत पूजा केली जाते तिथे तिचा वास असतो या व्यतिरिक्त महिन्यात मोक्षदा एकादशी दत्त जयंती संकष्टी चतुर्थी नाताळ हे सण येत असतात मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पाळलं जाणारं व्रत आहे असं म्हणतात की मार्गशीर्ष गुरुवारी व्रत करून लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा केल्याने भक्तांना लक्ष्मी लक्ष्मीनारायणाची कृपा प्राप्त होते आणि देवी लक्ष्मीच्या कृपेने सुख समृद्धी आणि ऐश्वर प्राप्त होते मार्गशीर्ष हा भारतीय पंचगणानुसार वर्षातील नवमा महिना असून याला अग्र हायन किंवा अगहन असेही म्हटले जाते आणि व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा संध्याकाळी पूजा आरती कहाणी झाल्यानंतर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावा व्रताचे उद्यापन करायच्या संध्याकाळी सात सुवासिनी किंवा सात कुमारिकांना घरी बोलून त्यांना हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून महालक्ष्मी स्वरूप त्यांना पूजून त्यांना मनोभावे नमस्कार करावा नंतर पूजा नाट्य कहाणी करून प्रसाद म्हणून फळ सौभाग्य म्हणून गजरा महालक्ष्मीची व्रत कथा पोथीचे एक पुस्तक प्रत प्रत्येकीला द्यावी यथाशक्ती भेटवस्तू देखील देऊ शकता त्यांची ओटी भरून मनभावे नमस्कार करावा प्रसाद म्हणून दूध किंवा इतर फराळ देऊ शकता या संपूर्ण महिन्यात सात्विक अन्न शिजवा आणि ग्रहण करा या महिन्यात नर्मदा शिप्रा यमुना अशा कोणत्याही पवित्र नदी स्नान करणे पुण्यकारक मानले जाते या काळात गायी कावळे कुत्रे आणि मुंग्यांना अन्य देणे अत्यंत फलदायी मानले जाते या महिनाभर दानधर्म करणे अत्यंत शुभ मानले जाते आपल्या हिंदू धर्मात वर्षातील सर्व बारा महिने विशेष आहेत वर्षातील सर्व महिने कोणत्या ना कोणत्या देवताला समर्पित असतात त्यापैकी एक महत्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना मार्गशीर्ष महिना दोन डिसेंबरपासनं म्हणजेच उद्यापासून सुरू होत आहे या महिन्यात आपण देवी लक्ष्मी आणि आपल्या घरातील धन धान्य समृद्धी मिळावी कुटुंबातील सदस्यांना उत्तम आरोग्य लाभावं या हेतूने सुवासिनी हे व्रत करायचं असतं मार्गशीर्ष महिन्यामधील मा पहिला मार्गशीर्ष गुरुवार हा पाच डिसेंबरला असणार आहे दुसरा गुरुवार हा बारा डिसेंबरला तिसरा गुरुवार एकोणावीस डिसेंबरला चौथा गुरुवार हा सव्वीस डिसेंबरला असणार आहे शुभ कार्यांच्या दृष्टीने हा महिना खूप महत्वाचा मानला जातो मार्गशीर्ष महिना मला नेहमीच प्रिय आहे असे भगवान श्रीकृष्ण स्वतः भगवद्गीतेमध्ये सांगत असतात जो मनुष्य मार्गशीर्ष महिन्यात ब्रह्ममुहूर्तावर उठतो आणि स्नान करून ध्यान करतो त्याला मी स्वतःला समर्पित करतो अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी मार्गशीर्ष महिना समर्पित आहे या तिथी अशुभ मानल्या जातात मार्गशीर्ष महिन्यामध्ये तर सप्तमी अष्टमी या तिथी महिन्याच्या शून्य तिथी आहेत या तारखांना महिनाहीन तारखा म्हणतात शून्य तारखेला कोणतेही शुभ किंवा शुभ कार्य केल्याने कुटुंब आणि धनाचा नाश होतो या तारखांना केलेल्या कामामुळे धन आणि सन्मानाची हानी हानी होते हानी होते त्यामुळे मार्गशीर्ष आपण रोज करायला पाहिजे त्यामध्ये तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे भगवद्गीतेचं पठण करू शकता त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करू शकता मार्गशीर्ष महिन्यात पवित्र नद्यांच्या पाण्यामध्ये तुम्ही स्नान करू शकता असे केल्याने सर्व प्रकारच्या पापांपासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो मार्गशीर किंवा अगाण महिन्यात एका वेळेस स्वतः भोजन करा आणि गरीब आणि गरजू लोकांना खाऊ घाला असे केल्याने रोग आणि पापांपासून मुक्ती मिळते तर मार्गशीर्ष महिन्यातील महत्वाच्या तिथींचे व्रत केल्याने मनुष्य पुढील जन्मी रोगमुक्त आणि बलवान होतो तर अशा पद्धतीने संपूर्ण मार्गशीर्ष महिन्याची आपण माहिती बघितलेली आहे आता या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला काही चुका आहेत तर त्या प्रामुख्याने टाळायच्या आहेत मार्गशीर्ष महिना हा जो आहे तर तो देवी लक्ष्मीला समर्पित आहे आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या महिन्यामध्ये आपण खूप उपाय खूप सेवा करतो पण आपल्याकडनं काही चुका होतात आपण म्हणतो की मी इतकी सेवा केली इतकी उपाय केले तरीही मला त्याचा फायदा का झाला नाही कारण कारण ह्या चुका आपल्याकडनं या वेळेमध्ये आपल्या घरामध्ये होत असतात आणि त्यामुळेच त्याचा जो फायदा आहे तर तो आपल्याला होत नसतो तर या कोणकोणत्या चुका आहेत त्याचबरोबर या महिन्यामध्ये आपण घरामध्ये काय खावं काय खाऊ नये त्याबद्दलची संपूर्ण माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर बरोबर मध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका तर उद्या मार्गशीर्ष महिन्याचा पहिलाच दिवस आहे म्हणजे प्रतिपदा उद्यापासनं चुकूनही आपल्या घरामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या कारण माता लक्ष्मी त्याच घरामध्ये राहतात ज्या घरामध्ये शांतता असते ज्या घरामध्ये आवडीलधाऱ्यांचा अपमान होत नाही ज्या घरामध्ये बायकोही नम्र असते तर अशाच घरामध्ये माता लक्ष्मी ह्या नेहमी राहत असतात तर चुकूनही आपल्या घरामध्ये या पूर्ण संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यामध्ये भांडण तंटे वादविवाद होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे त्यानंतर या महिन्यामध्ये जर तुमच्या घरामध्ये तुमचा शत्रू जरी आला तरीही त्याचा अपमान करू नका कारण देवी लक्ष्मी भगवान विष्णू कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येतील हे आपल्याला सुद्धा माहीत नसतं त्यामुळे शत्रू जरी आला तरीही आपल्याला त्याचं स्वागत करायचं आहे आणि त्याला काही ना काही आपल्या घरामधलं खायण्यासाठी द्यायचं आहे किंवा पाणी तरी पिण्यासाठी द्यायचं आहे या दोन चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या आहेत आता घरामध्ये काही भाज्या ज्या आहेत तर त्या चुकूनही आपल्याला खायच्या नाहीत कोणकोणत्या भाज्या आहेत त्याबद्दलची आपण माहिती घेऊया सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही गुरुवारचे व्रत करत असतात घरामध्ये आपण रोज काही ना काही पठण स्तोत्र आणि मंत्रांचं करत असतो आणि या पठणामध्ये म्हणजे स्तोत्र आणि मंत्रांमुळे काय होतं तर घरातील नकारात्मकता संपत असते त्यामुळे रोज घरामध्ये महालक्ष्मी अष्टकमचं पठण करा पठण करा लक्ष्मी गायत्री मंत्र विष्णू गायत्री मंत्र या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं तुम्हाला पठण करायचं आहे त्याचबरोबर प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही करू शकता या सर्व गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत त्यानंतर आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये चुकूनही नॉनवेज व्हेज खायचं नाहीये नॉनव्हेज जे असतं तर ते मांस मटण मच्छी अंडी ह्या वस्तू ज्या आहेत त्या घरातही खायच्या नाहीये घराच्या बाहेर जाऊनही खायच्या नाही किंवा तुम्हाला कोणी त्यांच्या घरी खाण्यासाठी बोलवल्या तरीही या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला खायच्या नाहीत त्यानंतर सर्वात पुढचं आणि महत्वाचं म्हणजे जर शक्य झालं तुम्हाला तर कांदा लसूण या काळामध्ये चुकूनही काउ खाऊ नका आता कांदा लसूण जो असतो ना तर तो बघा राहू आणि केतूचं प्रतीक मानला जातो आपल्याला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीला स्थान द्यायचं आहे राहू आणि केतूला आपल्याला घरामध्ये स्थान द्यायचं नाही आहे त्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये या दिवशी म्हणजेच हा संपूर्ण महिना जर शक्य झाला तर कांदा लसूण तुम्हाला वर्ज करायचा आहे आता बघा जर संपूर्ण महिना तुम्हाला कांदा लसूण वर्ज करणं शक्य होत नसेल तर कमीत कमी गुरुवारी तुल, तरी तुम्हाला कांदा लसूण हा वर्ज करायचा आहे बुधवारी तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही आणि गुरुवारी देखील तुम्हाला कांदा लसूण खायचा नाही ह्या गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला पाळायच्या आहेत आता त्यानंतर पुढचं आपल्याला आपल्या घरामध्ये कोणत्या भाज्या ज्या आहेत त्या खायच्या नाहीत त्यामध्ये पहिली भाजी जी आहे तर ती म्हणजे वांग्याची भाजी वांग जे असतं तर ते तामसिक आहारामध्ये येत असतं आणि चुकूनही या कालावधीमध्ये म्हणजे संपूर्ण जो महिना आहे हा मार्गशीर्ष महिना तर त्या कालावधीमध्ये आपल्याला वांग्याचं सेवन चुकूनही करायचं नाहीये वांग जे आहे तर ते आपल्या पूर्वजांनी देखील आपल्याला सांगितलेलं आहे की आपण उपवास सोडताना देखील वांग खात नाही त्यामुळे चुकूनही वांग्याचं या संपूर्ण महिन्यात सेवन करू नका पुढची जी भाजी आहे तर ते म्हणजे मुळा जो सफेद मुळा असतो तर तो चुकूनही या महिन्यांमध्ये आपल्याला खायचा नाही जो संपूर्ण मार्गशीर्ष महिना असतो तर त्या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मुळा हा खाल्ला जात नाही तर मुळा देखील आपल्याला खायचा नाही त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ते म्हणजे आपल्याला कोबीचं सेवन करायचं नाही तर ह्या ज्या तीन भाज्या आहेत वांग कोबी आणि त्यानंतर मुळा तर ह्या तीन भाज्या चुकूनही आपल्याला आपल्या घरामध्ये खायच्या नाहीत त्यानंतर पुढचं म्हणजे आपल्याला आपल्या घरामध्ये या महिन्यामध्ये जी मसुराची डाळ असते तर ती मसुराची डाळ सुद्धा आपल्याला खायची नाही तर अशा पद्धतीने ही संपूर्ण आजची माहिती आहे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही त्याचबरोबर कमेंट मध्ये जय माता लक्ष्मी किंवा श्री स्वामी समर्थ लिहिला अजिबात विसरू नका श्री स्वामी समर्थ